देखील जे आम्ही बोललो 2100 रुपये ते देखील.
जवळपास 2 कोटी 52 लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही त्या ठिकाणी पोहोचवत आहोत.
नमस्कार लाडक्या बहिणीनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे या 12 जिल्ह्यांमध्ये थेट या 2 तारखांना 100% मिळणार आहे आणि या 12 जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजना आता खूप चर्चेतच आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आता सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे ठरवलेले आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा विषय जरा चर्चेतच आलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये काही लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे हे लगेचच पाहूया. राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये सर्व लाडक्या बहिणींनी नक्की लाभ घ्यायचा आहे. ज्या लाडक्या बहिणींनी आपला आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलेलं नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचं आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे ठरवलेले आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकरच मेसेज येणार आहेत आणि सर्व लाडक्या बहिणी आता आनंदातच आहेत. सर्व लाडक्या बहिणींना आता थेट 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्या लाडक्या बहिणीचं पोस्टाचं खातं आहे त्या लाडक्या बहिणींना लवकरात लवकर मेसेज येणार नाही, थोडा उशिरानं येऊ शकतो, कारण की लाडकी बहीण योजनेचे खाते सर्व लाडक्या बहिणींनी पोस्टाच्या खात्यामध्येच काढलेलं आहे. म्हणजे पोस्टामध्ये खाते जास्त झाल्यामुळे लेट मेसेज येऊ शकतो. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना आता पोस्टाचे खाते आहे त्यांना जरा लेट मेसेज येऊ शकतो. राज्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करणार आहेत हे लगेचच सांगतो बघा, लक्षपूर्वक बघा व्हिडिओ. ज्या लाडक्या बहिणीकडे 4 व्हीलर आहे, 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलं जाणार आहे. राज्यामध्ये जे सरकारी नोकरीवर जे आहेत त्या नागरिकांना, ज्या घरामध्ये सरकारी नोकरीवर असेल, बँकेमध्ये असेल, अशा अनेक कामावर सरकारी नोकरीवर असतील त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि आता सर्व नागरिकांनी व बहिणींनी लवकरात लवकर रेशन कार्डची eKYC करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न असेल, जमीन असेल, कोणत्या नोकरीवर आहे हे या रेशन कार्डच्या KYCमधून लगेचच सरकारच्या मार्फत लगेचच कळणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर हे कामे करून घ्यायचे आहेत. आणि कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत हे लक्षपूर्वक बघा. सर्व लाडक्या बहिणींना आता लगेचच सांगणार आहे, हे लगेचच बघा. आणि कोणत्या तारखेला सुद्धा पैसे येणार आहेत हे सुद्धा सांगणार आहे. आता आपण लक्षपूर्वक बघा, आपण जिल्ह्याची नावे सांगणार आहे. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे सोलापूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली.
या 12 जिल्ह्यांमध्ये 100% 2100 रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. सर्व लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयेचा लाभ मिळणार म्हणून सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे ज्या लाडक्या बहिणीचे 21 वर्ष पूर्ण आहेत त्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. राज्यामध्ये कोणत्या 2 तारखांना लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत हे लगेचच सांगणार आहे. ज्या लाडक्या बहिणीने हे आधार कार्ड लिंक केलेलं नाही, रेशन कार्डची KYC केलेलं नाही, त्या सर्व नागरिकांनी लवकरात लवकर कामे करून घ्यायची आहेत आणि लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ मिळवायचा आहे. आणि आता लाडक्या बहिणीसाठी या 2 तारखांना 100% सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रात्री 12 वाजूपर्यंत पैसे येण्याचे ठरवलेले आहेत. सरकारने आता लाडक्या बहिणींना महिन्याच्या महिन्याचं पैसे देण्याचे ठरवलेले आहेत. म्हणजे त्या तारखेला एकाच तारखेला फिक्स पैसे येण्याचे ठरवलेले आहेत. ज्या लाडक्या बहिणींकडे लाडकी बहीण योजनेचे आता हे 2 कामे केले असतील त्या लाडक्या बहिणींना लवकरात लवकर पैसे येणार आहेत. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींचे आधार कार्डवरती एक नाव आहे आणि बँकेच्या खात्यावरती एक नाव आहे. अशा लाडक्या बहिणींना लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यायचं आहे आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवायचा आहे. आणि आता लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची पडताळणी सुरू केलेली आहे. म्हणजेच काही लाडक्या बहिणी वय कमी असूनसुद्धा लाभ घेत आहेत आणि ज्यांची 5 एकरपेक्षा जास्त जमीन असूनसुद्धा त्या लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत. अशा लाडक्या बहिणींना आता अपात्र केलं जाणार आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आदितीताई तटकरे यांनी या मोठ्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे की आता महिन्याच्या महिन्याला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपयाचा नक्की लाभ द्यायचा आहे. तरी सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि आता खुश झाल्यामुळे सर्व नागरिकांनावर लाडक्या बहिणींना आता नक्की 2100 रुपयाचा लाभ मिळणार आहे. ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरीवर असेल, सरकारी पेन्शनधारक, अपंग असून सुद्धा पेन्शनधारक असेल, अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी लाडक्या बहिणी ज्या खोटे कागदपत्र जोडून सुद्धा लाभ घेत असतील त्या लाडक्या बहिणींना मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. तरी लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि येत्या आता 29-30 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपयाचा नक्की लाभ मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.